जिंतूर बोरी येथील शिवनिर्मल मंगल कार्यालयात दिनांक दोन ऑक्टोबर रोजी आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी बोरी व परिसरातील लाडक्या बहिणींशी संवाद साधला या दरम्यान आमदार बोर्डीकर यांनी लाडकी बहीण योजना वयोश्री योजना लाडका भाऊ योजना बेरोजगार तरुणांसाठीच्या योजना आदी योजनांबाबत चर्चा विनिमय केला तसेच या योजनांच्या अडीअडचणी समजून घेतल्या जिंतूर तालुक्यातील बोरी येथे लाडकी बहीण संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला व्यासपीठावर सभापती आत्माराम पवार शीतलताई चौधरी शिवकांता शिंपले पूनम संगेकर बाबूभाई काझी शेख शेरूभाई उत्तमराव डोंबे माणिक हरकळ पवन पारवे संतोष माने आदींची प्रमुख उपस्थिती होते या कार्यक्रमात कामगार महिला व पुरुष यांची नोंदणी करण्यात आली कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसभापती यशवंतराव चव्हाण माजी उपसरपंच पंडितराव घोलप बाबूभाई काजी दिनकर चौधरी ओमकार चौधरी शेख वसीम मुसवीर खान सरपंच वाहित पठाण सरपंच संतोष माने अमृतराव चौधरी अंबादास गजमल सुधाकर संगेकर संभाजी चौधरी शिवलिंग भिसे दीपक प्रधान तानाजी चौधरी गंगाधर देशमुख आदींसह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले नोंदणीकृत कामगार कामगारांच्या गृहउपयोगी साहित्याच्या आणि जे सेफ्टी किट त्या मंत्रालयातर्फे वाटप होतं त्याच्या थम घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी त्या कामगार आहेत आणि तेवढं फक्त गृहउपयोगी साहित्यच नाही तर इतरही योजना कामगारांच्या कल्याणासाठी त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी ज्या केंद्रातलं मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये महायुती सरकार राबवत आहे त्या योजनांची माहिती या सगळ्यांना दिलेली आहे आणि सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त वैयक्तिक लाभाच्या योजना या सगळ्यांना मिळाव्यात यासाठी सर्व माझे सहकारी सातत्याने प्रयत्न करत असतात आणि आम्ही आमच्या मतदारसंघातील सर्वांना वैयक्तिक लाभाच्या योजना पुरवण्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात पुढे आहोत हेही सांगण्याला मला या ठिकाणी आवडते